जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका मराठी ब्लॉगमध्ये. आज अ, गिरीश शेट आणि मी निघालेलो कॉलेजला. हो, इथं गिरीश शेट आहेत. तर अ, रस्त्यामध्ये अ, शेंद्रेच्या तिथं बघा जयहिंद करिअर अकॅडमी आहे. तर त्या अकॅडमीची पोरं दिसली आम्हाला पळताना, तर म्हणलो की आज अकॅडमीचा ब्लॉग करूया. तर अ, जाऊया अकॅडमी, चला. काही जण मागे आहेत, काही जण पुढे आहेत बघा. एका ठिकाणी एक जण निघाला. निम्मे पुढे आलेत, काही जण मागे आहेत. आता हे अजिंठावर निघालेत बघा.
काय हे सरांचं ऑफिस आहे. इथं जाण्यामाळाचा देवार आहे बघा. खाली नाश्ता बनवायचा चाललाय, तिकडे जाऊ आपण. बघा इथं नाश्त्याची तयारी चालू आहे. नाश्त्याची तयारी चालू आहे बघा इथं. मी मगाशी येताना भिजलो, तर आता फ्रेश वगैरे झालोय. आता नाश्त्याची वेळ झाली, पोरं नाश्ता घेत आहेत. चला तुम्हाला दाखवतो. नाश्ता चालू आहे बघा आता इथं.
हा. राम.
आम्ही आमचा युट्यूबला चॅनल आहे की अकॅडमीचा व्हिडिओ करतोय. आम्हाला जरा बाहेर माहिती भेटलेली अकॅडमीबद्दल आणि पप्पा म्हणलं की माझ्या मित्राचीच अकॅडमी आहे, म्हणून म्हणलं अकॅडमीबद्दल माहिती घ्यावी म्हणून ब्लॉग करण्यासाठी आलो.
हं. बरं.
तर अकॅडमी हां
तुम्हाला तुम्हाला कोणत्या वेळा माहिती म्हणणार म्हणजे भरतीची कुठल्या माहिती?
हां म्हणजे जिथं काय इथं काय काय शिकवलं जातं ना त्याचं?
आपल्या आर्मी आहे, पोलीस भरती आहे, नेव्ही कोचिंग तयारी करून घेत असतो. बाकीच्या घटकच्या भरती आहेत, एस आरची भरती आहे, स्टाफच्या भरती आहेत, C R P F, B S F, I T B, Assam Rifle, या त्याची पूर्ण तयारी करून घेत असतो.
तुमच्या आता वजन उंची आपण ह्या आपण काय वेगवेगळा असा प्रोग्राम असतो वजन उंचीचा, आपण ती वजन उंची घेऊन मग तुम्ही कुठं कुठं सिलेक्ट होत आहे त्यावेळी तुम्हाला पूर्ण गायडन्स केलं जातं.
हम्म.
आणि इथं आपलं पूर्ण राहणं म्हणा, ट्रेनिंग म्हणा, क्लास म्हणा, अभ्यासिका म्हणा, म्हणजे आपल्या इथं प्रत्येक गोष्ट आपल्या इथं आहे. असं कुठे लांब जायची काय गरज नाही किंवा काय नाही.
हम्म.
जरी आपण जरी गेलो तर लॉंग रूट आपण करत असतो, जेणेकरून बाबा काय नाही मला स्टॅमिना वाढवण्यासाठी, स्टॅमिना म्हणजे जास्त सोळाशे मीटर त्याला काय वाटत नाही, सोळाशे म्हणा, पाच किलोमीटर म्हणा, पाच किलोमीटर म्हणा, या गोष्टी आपल्या आहेत आणि तो मुलांसाठी फायदा होऊन जातो.
हम्म.
आता प्रत्येक आपल्या एका ठिकाणी आहे, तुम्हाला काय काय केलं पाहिजे, सुखसुविधा म्हणा किंवा काय, हे सर्व आपण केलेलं आहे.
हम्म.
त्यांचा फिल्टरचं पाणी म्हणा, जेवण खाणं चांगलं आहे म्हणा, तीन दिवस शाकाहारी आहे, तीन दिवस मांसाहारी आहे, या प्रत्येक गोष्टी आपल्या इथे आहेत.
हम्म. अकॅडमी किती वर्ष झाले?
आता आपल्या इकडे मला बघा आठ पूर्ण आठ वर्ष पूर्ण होते. आपलं तर वर्धापन त्यांचा पुढच्या महिन्यात आहे, सोळा तारखेला आहे.
हम्म. तर किती भरती किती जण झाले आता?
आत्तापर्यंत जवळजवळ एक दोनशेच्या वर मुलं भरती होऊन गेलेत. मुलं मुली म्हणजे आपल्या प्रत्येक जिल्ह्यातून मुलं असतात, म्हणजे धुळे म्हणा, नंदुरबार म्हणा, लातूर, उस्मानाबाद, बीड, जालना, मुंबई, पुणे, धुळे, त्यानंतर आपल्या इकडे चिपळूणचे आहेत, आणखी कोल्हापूरचे आहेत, सो सोलापूरचे आहेत, पाटणचे आहेत, कराडचे आहेत, सातारा जिल्ह्यातले आहेत.
हम्म.
किंवा प्रत्येक जिल्ह्यातनं आपल्यापाशी मुलं मुली आपले ट्रेनिंगसाठी येतात. त्यातून मुलं मुली भरती होऊन जातात आणि त्यातून आपला रिझल्ट म्हणजे मिळतो काय, एक माउथ पब्लिसिटी असते.
हम्म. हम्म.
मुलं मुली सांगतात इकडे प्रत्येक गोष्ट चांगली आहे, डिसिप्लिन चांगला आहे, त्यामुळे आपण तयारी चांगली करून घेत असतो. म्हणजे आपला मुलगा म्हणजे टिकू अगर ना टिकू, आपलं डिसिप्लिन आपण काय त्यामध्ये बदल करत नाही किंवा काय नाही, ते आपल्या प्रत्येक गोष्टी आपल्या असतात.
हम्म.
त्या डिसिप्लिनवरती आपली संस्था आपली चाललेली आहे. नावावर येण्याचं कारण एकच आहे, फक्त डिसिप्लिन.
तर ती क्लास
तुम्हाला दाखवत आहे इथं, आपण तुम्हाला ते ऑनलाईन दाखवतो इथं. बघा इथं आपलं जो आहे इथं आपलं स्टडी रूम आहे, इथं आपलं क्लासरूम आहे, इथं आर्मीची राहायची सोय आपण केलेली आहे इथं.
हां
प्लस पोलीस भरतीला आपण खाली इकडे केलंय.
हां
प्रत्येक रूममध्ये पंधरा पंधरा जण मुलं आहेत.
हां
आपण हा प्रोग्राम करण्याचं कारण एकच आहे. बघा आज जवळपास आपली बिल्डिंग नाही म्हणत तर एक चार ते पाच मजली आहे.
हम्म.
त्यामध्ये आता बघा वर जाण्यापेक्षा तुम्हाला पूर्ण प्रोग्राम इथं बघायला मिळतोय तर दाखवायसाठी. आणि ग्राउंड पण आहे महत्त्वाचं, म्हणजे ग्राउंड बघा, गोळ्याचे ग्राउंड बघा, जवळ पाच ते सहा गोळ्याचे ग्राउंड आपले आहेत. हा पूर्ण पूर्ण आपला ट्रॅकच आहे, सोळाशे मीटर पूर्ण ट्रॅकच येत आहे, बाकीचे ॲप्टिकल्स वगैरे सगळे येत आहे. त्यामुळे ह्याचा पूर्ण फायदा तुम्हाला होऊ शकतो जर तुम्ही संस्थेमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर. फक्त ॲडमिशन आपण असं असते की एकदा ॲडमिशन घेतलं तर आपलं ॲडमिशन रद्द होत नाही. त्याचं कारण एकच असते, तुमचा वेळ आमचा वेळ तो वाया जाऊन मी देत नाही, कारण तुमच्यामध्ये मी गुणवत्ता निर्माण करत असतो. ती गुणवत्ता निर्माण झाली तो आपला एक रिझल्ट मिळतो आपल्याला. त्यामुळे किमान तुमचं तीन महिने म्हणा, सहा महिने म्हणा, वर्ष म्हणा, हे तुम्ही जर असं तुम्ही जर थांबला तर तुमचा तिकडे फायदा होऊन जा शक्यता जास्त असते आणि करून देण्याची शक्यता जास्त असते. जर तुम्हाला जर आ- म्हणजे अकॅडमी बघायची असेल तर आपण जाऊ बघायला, बघू शकतो आपण, काय प्रॉब्लेम.
सर,
हो.
ते डॉक्युमेंट पाहिजे फॉर्म भरायला, देऊ द्या का?
हां, कशाला पाहिजे
डॉक्युमेंट करा. फॉर्म भरायचे.
त्याला मला फोटो घेऊन जा. हे जे आपलं आहे पोलीस भरतीला पुढे आहे केले पाच ते सहा कॉपी येत आहे. चार घेऊन चार
इथं या रूममध्ये किती मुलं आहेत?
हॉलच आहे, जवळजवळ ऐंशी मुलं आहे. क्लास चालू आहे. आत्मसाठी लेक्चर आपलं चालू असते. लायब्ररी पुस्तक नाही, ही पुस्तके पण आपण लायब्ररी ठेवली.
सकाळी मॉर्निंगला आपण बरोबर पाच वाजता उठतो. पाच ते सहा आपल्या फ्रेश वेळ असतो. सहा ते आठ तुमचं फिजिकल असते, आठ ते नऊ तुमची आंघोळ असते, नऊ ते दहा नाश्ता असतो, दहा ते एक तुमचं अं, तुमचे जेवण असते, एक ते दोन तुम्हाला आराम असतो, परत तीन ते पाच परत लेक्चर असते, परत परत पाच अं, ते पाच ते साडेसहा पर्यंत परत फिजिकल असते, परत साडेसात पर्यंत तुम्हाला फ्रेश वेळ असतो अर्धा तास. त्यामुळे तुम्हाला फ्रेश झाला म्हणजे फिजिकल झाल्यानंतर फ्रेश झाला की तुम्हाला परत की एक तास तुमच्या यामध्ये तुमची हजेरी असते. त्यामध्ये पाढे, वर्ग, घन, राज्य, राजधानी, मंत्रिमंडळ आपण तुम्हाला हे पाठ करायला लावत असतो किंवा आपल्या लायब्ररीमध्ये अभ्यासाला तुम्हाला वेळ देत असतो. त्याच्यानंतर आठ ते नऊ जेवण आहे आणि नऊ ते अकरा आपली नाश्ता असते, की जेणेकरून बघा तुम्हाला कंपल्सरी जेव्हा आपण काय पूर्व सकाळी काय शिकवत असते, क्लास वगैरे असतात आपले, ते तुम्हाला शिकवलं की तुम्ही जे रिव्हिजन करत आहे त्या गोष्टी आपल्या असतात. तिकडे बघा तुम्ही करताय का नाही बघ, ह्या गोष्टी आपल्या असतातच, ह्या कंपल्सरी गोष्टी असतात. दुसरी गोष्ट आता बघा आपला वर्धापन दिन आपला येतोय पुढच्या महिन्यामध्ये, सोळा तारखेला आहे. तर त्यावेळेला जर तुम्ही जर अजून जरी आला त्यामध्ये आपला उपक्रम जो असतो म्हणजे जो संस्थेचा आपला काय आढावा जो आहे, म्हणजे दरवर्षी बाबा किती विद्यार्थी घडले किंवा किती नाही, किंवा त्यामध्ये मार्गदर्शन पूर्ण असते, त्यावर जर तुम्ही जरी आला तर तो एक फायदा होऊन जाईल. तर त्यात एक ॲडिशनल त्या गोष्टी होऊन जातील, त्या काय बाकीचे विद्यार्थी पण पोहोचतील, जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्याच्यावर त्या गोष्टी आपल्या सुविधा करून म्हणजे मी त्यांना मिळत जातील आणि त्या बाकीची जी मुलं आहेत ते आपल्याकडे ॲडमिशन घेतील आणि त्यांना ह्या गोष्टी याचा फायदा होऊन जाईल.
सर, आणि ते पेपर म्हणजे कसं असतात ग्राउंडचं टेस्ट?
आपलं काय असतं की टेस्ट वाईज असते, फिजिकल टेस्ट असते, लेखी टेस्ट असते. जे आपली जर सॅटर्डे आपली फिजिकल टेस्ट आपल्या असते असते, त्यामध्ये गोळाफेक शंभर मीटर, सोळाशे मीटर आणि मुलींचं आठशे आठशे मीटर असते आणि त्याचं मग गोळा आणि शंभर मीटर असते. या दोन्ही गोष्टी आपण करून घेत असतो, तिन्ही गोष्टी, जेणेकरून की तुमच्यामध्ये किती भर पडले, हप्त्यामध्ये मी प्रॅक्टिस केलं मग किती भर पडले किंवा किती नाही, टायमिंग किती क्लोज झाले, याच्यावर पूर्ण समस्या आढावा घेत असतो. आढावा घेतल्यानंतर मग तुम्ही कुठं कुठं तुमचा प्रॉब्लेम होतो किंवा काय, तर तुम्हाला एक्स्ट्रा डाएट तयार करायला लागेल, त्या गोष्टी आपण काळजी जास्त घेत असतो. तुम्हाला त्या म्हणजे डाएट प्लॅनिंग सांगून म्हणजे तुम्हाला हरभरे, गूळ, शेंगदाणे हे जर खाल्लं तर आपण स्टॅमिना आपला चांगला होतो. त्यामध्ये तुम्ही सोळाशे मीटर शंभर मीटर टायमिंग तुम्ही चांगला करू शकता. या गोष्टी दाखवा घेतो. म्हणजे आपले गोळ्यापासून ग्राउंड पूर्ण केलं आपण त्याच्या मुलांसाठी पावसामुळे झाला ही पूर्ण जे आहे आत चारशे मीटर याचं करून चार मीटर सोळाशे मीटर त्याला पुलवता की नवीन आपण केली फळी ते आर्मीसाठी आवश्यक असते. हो, बाकी आमचे टायर्स वगैरे आहेत, त्याची काम केली आपण नवीन घेतलेली आहे पोरांना, खाली नाही. ग्राउंड कशी असते, शंभर टक्के आणखी वर्क जर केलं काय जाऊ मुलांसाठी पण आपले आहे.
ग्राउंडला किती दिवस पीटी असते आणि लॉंगला किती?
तीन दिवस बाहेर, तीन दिवस आतमध्ये. तयारी आपली आपल्या इकडे खासियत आहे की रगडा हा खासियत रगडा आहे तो तगडा आहे, तो कुछ भी नाही. आपली खासियत आपली अकॅडमीची एक आहे.
हे अकॅडमीचं ग्राउंड आहे बघा. हे सोळाशे मीटरचं ग्राउंड आहे. इथे गोळाफेक करतात बघा. आणि इथं जिम बनवले, खालीच आहे जिम. हे चिखलामुळं खराब झालंय. जेवण वगैरे आता झालंय आणि आता दोन ते तीन हे जे आरामाची सुट्टी आहे. दाखवतो तुम्हाला, आराम करतोय पोरं इथं. आता तीन वाजलेत, फ्रेश वगैरे झालेत सगळी. आता आर्मीवाल्यांचा पेपर आणि पोलीसवाल्यांचं लेक्चर आहे. चला तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
तर पोलीस भरतीचं लेक्चर चालू झालेलं आहे. तुम्हाला लेक्चर दाखवतो व्हिडिओमध्ये सगळं.
पण आहे आणि अविकारी पण आहे. काही क्रियाविशेषण अव्ययी अशी आहेत की ती विकारी गटामध्ये पण येतात आणि काही क्रियाविशेषण अव्यय अशी आहेत की अविकारीमध्ये सुद्धा येतात. म्हणजे शब्दाला आपण काय म्हणतो? क्रियाविशेषण. काय म्हणतो? क्रियाविशेषण म्हणतो. तर क्रियाविशेषण आपलं काय सांगतं? तर क्रिया केव्हा घडली, कोठे घडली, कशी घडली, किती वेळा.
संध्याकाळची पेटी चालू झाली आहे बघा आता. तिथं पोरं बसले, त्यांना जाऊन विचारू आपण अकॅडमीबद्दल माहिती. हा भावानो, माझा युट्यूबला चॅनल आहे. तरी मी अकॅडमीची ब्लॉग करण्यासाठी आलोय. तर इथं अकॅडमीबद्दल माहिती पाहिजे होती. तर तो किती वर्ष झाले इथं?
मी एक वर्ष होईल.
कुठली भरती येतं इथं?
आर्मी वरती, इंडियन आर्मी.
काय फरक तुला?
हो,
काय शिक शिकवणी कशी आहे इथं?
एक नंबर.
काय म्हणजे काय अनुभव काय सांगू शकतो तू?
अनुभव म्हणजे माझ्या टायमिंगमध्ये जमीन आसमानचा फरक झाला इथं आल्यापासून. आणि स्केचिंग म्हण, वर्कआउटमध्ये खूप म्हणजे मॉर्निंग खूप झाली. इथे आल्यापासून रूममध्ये खूप बदल आहे.
अजून कोण अर्ज सांगू शकतो? तू किती वर्ष झाले इथं?
मी आता सध्याला एक वर्ष झालं मला.
एक वर्ष झालं. कुठलं म्हणजे गाव कुठलं तुझं?
माझं गाव पंढरपूर.
पंढरपूरवरून आला.
हो.
आणि काय घरच्या घरचं म्हणजे घरी असतानाचा बदल तिथं आल्याचा बदल काय?
नाही, सध्या घरी असताना तर मी प्रॅक्टिसला कमीच होतो. इथं आल्यानंतर माझी प्रॅक्टिस सुधारली आणि इथून मी खूप ट्रेन झालो.
तर काय शिकवणी कशी आहे?
शिकवणी एकदम चांगली आहे आणि अगदी उत्तम पद्धतीने इथं मार्गदर्शन केलं जातं आणि चांगले म्हणजे फिजिकलला म्हणा किंवा अ, अभ्यासाला म्हणा, अकॅडमी एकदम टॉप आहे.
जेवण वगैरे काय इथलं?
जेवण वगैरे एकदम चांगली मेस आहे, अगदी चांगलं जेवण मिळतं.
काय काळजी वगैरे काय घरचं
काळजी बिळजी एकदम एकदम घरच्यासारखी येते.
पोलीस भरतीवालं कोण आहे का?
आहे दादा.
तुझं गाव कुठलं?
माझं गाव वस्करवाडी.
मस्करवाडी.
हा,
हां, काय तुझा म्हणजे अनुभव
अनुभव नाही तर पहिल्यापेक्षा चांगला आहे.
पहिल्यापेक्षा चांगला आहे.
रेग्युलर प्रॅक्टिस करतो त्यापेक्षा इथं आल्यापासून तर चांगलं आहे सगळं. आउट ऑफ
म्हणजे घरी काय नव्हतं, इथं आल्यापासून झालं.
घरी नव्हतं काय, काहीच नाही.
ते शिकवतो कसे पोलीस तुझे लेक्चर वगैरे
दिवसातून तीन लेक्चर होतात पोलीस भरतीचे. एक सकाळी आणि पाच ते सात पटकन.
आणि ग्राउंडचं
ग्राउंडचं आपलं सकाळी रेग्युलर असतं सहा वाजता.
सगळे यंदा म्हणजे सगळीच होते पोलीस अजून कोण आहे?
अजून भरपूर आहेत पण आता पोलीस आणखी एक आहे निलेश.
कोण पोलीस आलाय का?
निलेश सूर्यवंशी.
निलेश. निलेश.
हा आमचा पोलीस दादा
हो, मी यूट्यूबला माझा चॅनल आहे, ते अकॅडमीचा आम्ही ब्लॉग करायला आले.
बर,
तर अं, तुझ्या अकॅडमीबद्दल काही सांगू शकतो का?
आपल्या अकॅडमी साताऱ्याला टॉपला चालले आता, टॉपला.
सातारा जिल्ह्यात. हां.
फिजिकल म्हणा, अभ्यास म्हणा, टॉपला. आत्ता अभ्यासिका आपली नवीन केल्या, वर अभ्यासिका बांधल्या बघा आत्ताच.
हं. हां, बघितले सकाळी सरांनी दाखवलं.
चोवीस तास पोरं डेस्कला असतात, पोरं आपले झोपतच नाहीत अकॅडमीत. एक तास नीट झोप भेटत नाही पोरांना. अभ्यास अभ्यास चांगला चालला. ते त्याला भरतीचा आर्मीला पस्तीस जणांची बॅच आहे.
हं.
पस्तीस जणांची बॅच आहे तर आपल्याला शंभर टक्के गॅरंटी, पस्तीस मध्ये पस्तीस जण सगळी ग्राउंड टॉप मारणार.
बस.
पेपर क्वालिफाय पण आता पेपरचं चाललंय आणि जेवण बिवण खाणं त्याचा विषय सोडा, घरी खातो ते जिथं आपल्याला जेवण दोन टाइम अंडे असतात आठवड्यातून दोन वेळा अंडे, एक वेळा चिकन, काही विषय नाही.
हं. हं.
बाकी आणि काय तुम्हाला सांगायचं काय बाकी आहेच आपलं इंस्टा आहे, पोलीस भरती येतो, प्लस आपला शंभर मीटरचा इव्हेंट आपण जिल्ह्यातून शंभर मीटरला पळतोय.
तू कुठली कुठली भरती देतो इथं? काय रनिंगचं काय टायमिंग किती आहे तुझं?
रनिंगचा काही सोळाशे टाइम, सोळाशे आउट ऑफ आहे, गोळा आउट ऑफ आहे, शंभर मीटर तेवढा आउट ऑफ करायचं, बाकी नॉर्मल चाललंय, बाकी सगळं आउट ऑफ आहे.
म्हणजे घरच्यापेक्षा फरक काय जाणवतो काय तुला?
घरी होतो तेव्हा पाच चाळीस टाइम पडायचा, आता इथं अकॅडमी लावल्यापासून सहा महिन्यात पाच दहा पाच पाच टाइम आहे.
तर ह्याच्या आधी भरती दिलेली कुठली तू?
याच्या आधी भरती दिलेली की S R P F, Pune कारागृह आणि पोलीस.
काय भरती झाला कशात?
तिन्ही तिन्ही भरतीला तिन्ही ग्राउंड टॉपमध्ये मारले, पेपरला दोन तीन दोन तीन मार्कांना उडवले.
हां. हं, हं, हं.
आता येईल ते सप्टेंबर महिन्यात भरती तयारी.
ते तिथं पेटी कोण घेतं?
पीटीचा आधी सुतार सर्व असतात, त्यांची गॅरंटी, हा त्यांची गॅरंटी विषय आहे की ती पोरगं म्हणून सांगतात पोरगं ग्राउंड मारणार का नाही.
हां, ते मगाशी घेत होते ते. आणि आणि हे लेक्चर कोण घेतं इथं?
लेक्चर आकाश सर,
आणि ते जाधव सर काय घेतात?
ते संस्थापक आहेत आपले अकॅडमीचे मेन संस्थापक, तीच अकॅडमी संस्था मेन त्यांचीच आहे.
हं, हं. अजून तू भरतीचं रिलेशन मध्ये करणार आहे का स्वतःच्या ह्याच्यावर काय?
आपल्याकडे आहे तीन आरक्षण आहेत, भूकंपग्रस्त आहे आपल्याकडं, प्लस खो खो नॅशनल सर्टिफिकेट आहे, नॅशनल आपल्या पंजाबला झालेलं दहावीला, आणि प्लस आता होमगार्ड सिलेक्शन झालेलं, होमगार्डचं पण सर्टिफिकेट आपल्याला.
हं, हं, हं. म्हणजे इथूनच सगळं झालंय काय?
हो, इथून सगळं झालं.
तर अजून काय सांगू शकतो अकॅडमीबद्दल माहिती?
अकॅडमीबद्दल अजून का तशी आपल्या अकॅडमी सांगा एवढं कमीच आहे, त्यामुळे अकॅडमीबद्दल आता सगळं चांगलं सुरळीत पण चाललंय.
हं. हां.
पावसात पण पोरांची पिट्टी चालली, आता पोरांचं बघा गावतात.
मला ऐकून नाही आवडली का?
अकॅडमी एक नंबर आहे. इथलं वातावरण पण इथलं वातावरण पण एक नंबर आहे.
दिवसभर आता शेड्यूल
पोरं वगैरे चांगलं आहे सगळं. मग पोरांनी सांगितलं अकॅडमीबद्दल माहिती, अकॅडमी आवडली आम्हाला. तर येतो आम्ही इथं, काय वर्धापन दिना दिवशी.
अंदाज या बसाच्या आडावर आणखी माहिती करून घ्या. हां,
हम्म, चालेल. येऊ का?
चला, जय हिंद.
जय हिंद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर भेटूया आपण पुढच्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये. धन्यवाद.